माणुसकीचे जिवंत उदाहरण, रिक्षाचालक आनंदा मकोटे यांची धडाकेबाज सेवा. इचलकरंजी, मंगळवार दिनांक 25 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 4:30 ते 5च्या सुमारास घडलेली ही घटना इचलकरंजीत सर्वत्र चर्चेचा विषय ठरली आहे. रिक्षाचालक आनंदा मकोटे हे आपल्या रिक्षामधून प्रवासी सोडण्यासाठी मंगळवारी बाजार परिसरात आले असताना त्यांच्यासमोरच एक वयस्कर व्यक्ती चालू दुचाकीवरून अचानक चक्कर येऊन रस्त्यावर कोसळले. ते बेशुद्ध पडले होते. ही धक्कादायक घटना दिसताच आनंदा मकोटे यांनी क्षणाचाही विलंब न लावता माणुसकीचे उत्तम उदाहरण घालत त्या व्यक्तीस आपल्या रिक्षेत टाकत थेट आपत्कालीन सेवा रुग्णालय म्हणजेच सेवा भरती हॉस्पिटल येथे धाव घेतली. मात्र येथे उपस्थित कर्मचारी व महिला डॉक्टर यांनी रुग्णाला तपासण्यापूर्वीच आम्ही हा रुग्ण घेऊ शकत नाही अशा उर्मट शब्दात सांगितले. त्याला IGMमध्ये घेऊन जा, त्याला ऑक्सिजनची गरज आहे, असे सांगत उपचार नाकारल्याचे उदाहरण समोर आले. यानंतर आनंदा मकोटे यांनी न खचता तातडीने रुग्णाला IGM हॉस्पिटलमध्ये दाखल केले. तेथील डॉक्टरांनी तत्काळ उपचार सुरू केले. मकोटे यांनी डॉक्टरांना ऑक्सिजनबाबत विचारणा केली असता डॉक्टरांनी सध्या ऑक्सिजनची गरज नाही, उपचार सुरू आहेत असे स्पष्ट केले. घटनेनंतर त्या व्यक्तीच्या मुलालाही हॉस्पिटलमध्ये बोलावण्यात आले. या दरम्यान कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशनचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अशोक पुरोहित तसेच मीडिया प्रमुख सखाराम जाधव हेही घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी रुग्णाच्या मुलाशी संवाद साधून संपूर्ण घटनाक्रम समजावून सांगितला. आनंदा मकुटे यांनी त्या वयोवृद्ध व्यक्तीचा मोबाईल त्यांच्या मुलाकडे सुपूर्त करून पेशंटची काळजी घ्या, आवश्यक ते उपचार करा असे सांगून मानवतावादी भूमिका निभावली. या सर्व घटनेत आनंदा मकुटे यांनी केलेली सेवा पूर्णपणे मोफत होती. कोणताही लाभ, मोबदला वा अपेक्षा न ठेवता त्यांनी दाखवलेली माणुसकी संपूर्ण शहरात कौतुकाचा विषय ठरली आहे. मकुटे म्हणाले, मी ही सेवा मनापासून मोफत करतो. छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर संभाजीराजे यांच्याकडून मला माणुसकीची प्रेरणा मिळते. ग्रामदेवता प्रतिनिधी कल्याणी चव्हाण, इचलकरंजी.